शेतकरी समस्या आणि गोहत्येवरून होणारा हिंसाचार या मुद्द्यांवरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दोनदा तहकूब. केंद्र सरकार प्रत्येक मुद्द्यावर चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांची स्पष्टोक्ती. व्यक्तीची खाजगी माहिती गोपनीय राखण्याचा अधिकार मूलभूत अधिकार आहे का, याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या बृहत घटनापीठाचा निर्णय आज अपेक्षित. जम्मू - काश्मीरातल्या पुँछ राजौरी भागातली अनेक गावं आणि लष्करी चौक्यांना लक्ष्य करत पाकिस्ताननं केला उखळी तोफांचा मारा. जीएसटीमुळे कर आकारणीच्या कक्षांचा विस्तार, इन्स्पेक्टर राजचा शेवट आणि वस्तूंचे दर कमी होणार, अरुण जेटली. नागालँडचे नवे मुख्यमंत्री म्हणून TR Zeliang यांचा आज शपथविधी. आणि कला आणि शारीरिक शिक्षणाच्या शिक्षकांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करण्याचं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं आश्वासन. नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. शेतकऱ्यांच्या समस्या आणि गोहत्येच्या नावाखाली होणाऱ्या हत्या आणि हिंसाचार या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज झालेल्या गदारोळानंतर कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब झालं. गोहत्येच्या नावावर देशभरात होणाऱ्या हत्या आणि हिंसेप्रकरणी आज विरोधकांनी राज्यसभेत सरकारकडून स्पष्टीकरण मागितलं. अशा प्रकरणांमधल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून सरकार या प्रकरणांनी गंभीर असल्याचं उत्तर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज दिलं. कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न राज्याच्या अखत्यारीत येतो, मात्र तरीही केंद्र सरकारनं सर्व राज्यांना अशा प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, असंही अहिर यांनी सांगितलं.
एनसीआरबी ऐसे विशेषकर गो हत्याओं पे या गौवंश को लेकर जो घटनाएं हो रही है, अपनी घटना हो रही है, उसकी विशेष सूची बनाती है. ऐसा कहीं होता नहीं है, क्यों तो हत्याएं जो होती है, हत्याएं के अनेक कारण होते हैं, तो उसमें गौवंश को लेकर या और कुछ जाति या जाति को लेकर, धर्म को लेकर जो भी हत्याएं होती है उसकी अलग सूची बनती है, उसी में इंक्लूड होता है, अलग से बनती नहीं है. और सम्मान्य सदस्य ने जो कहा है कि आदरणीय प्रधानमंत्री जी ने जो कहा है कि गो हत्या को लेकर जो गोरक्षक अपने आप को कहते हैं, इन्होंने कानून हाथ में ना ले, और ये बहुत अच्छी बात कही है, देश के लिए उन्होंने आह्वान भी किया था और सरकार तथा प्रधानमंत्री जी इस मामले को काफी गंभीरता से लेते हैं. साथ में होम मिनिस्ट्री से भी, होम मिनिस्टर साहब ने भी एक एडवाइजरी निकाली है कि जहां भी ऐसी घटनाएं होती है सभी राज्यों को सूचना दी है कि इस पर तुरंत एफआईआर दर्ज हो और कहीं पे भी आनाकानी ना हो और संबंधित अपराधियों को तुरंत अरेस्ट किया जाए, कार्रवाई की जाए. और इसमें सभी राज्यों को एडवाइजरी देने की वजह से सभी राज्यों में इसने कार्रवाई की है. कुछ कुछ राज्यों की जानकारी यहाँ है भी हमारे पास में. और जो बात कही गई है जो पार्टी का नाम लेकर, ये सही नहीं है कि बीजेपी के लोग इसमें डायरेक्ट इन्वॉल्व है.
अशा घटनांमध्ये बळी गेलेल्यांच्या कुटुंबांना सरकारनं काय मदत केली असा प्रश्न राष्ट्रवादीचे खासदार माजिद मेमन यांनी यावेळी विचारला. या मुद्द्यावर गदारोळ सुरूच राहिल्यानं कामकाज काही वेळासाठी तहकूब झालं. कामकाज पुन्हा सुरू होताच विरोधी पक्षाच्या सदस्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न आणि शेतकरी आत्महत्या या मुद्द्यावर सरकारला धारेवर धरलं. या प्रकरणी स्थगन प्रस्तावाअंतर्गत चर्चा व्हावी अशी मागणी विरोधकांनी केली. मात्र स्थगन प्रस्ताव मंजूर न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. वेगवेगळ्या राज्यातल्या शेतीची स्थिती विदारक असल्याचं सांगत विरोधकांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. यामुळे दोन्ही बाजूंनी गदारोळ सुरू राहिल्यानं राज्यसभेचं कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या मुद्द्यावर सर्व विरोधी पक्ष आज लोकसभेतही एकत्र आले होते. कामकाज सुरू होताच विरोधकांनी हौद्यात येऊन या मुद्द्यावर सुमारे तासभर घोषणाबाजी केली आणि गदारोळ केला. त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. शेतकऱ्यांवरच्या चर्चेचा आजच्या कार्यक्रम पत्रिकेत उल्लेख असून त्यानुसारही चर्चा केली जाईल असं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी विरोधकांना सांगितलं. सरकार विरोधकांच्या सर्व प्रश्नांना उत्तरं द्यायला तयार असून कामकाजात अडथळे आणू नयेत अशी विनंती त्यांनी केली.
बिजनेस लिस्टेड है और मैं आप उनसे आग्रह करता हूं वो उसके बारे में चर्चा करें, किसान के समस्याओं के बारे में चर्चा करें, चुनौतियों के बारे में चर्चा करें. हमने क्या किया, सरकार ने क्या किया, ये हम बताएंगे और हर सुझाव लेने के लिए हम तैयार हैं और व्यवधान पैदा नहीं करें, हाउस चलाने दीजिए.
मात्र डावे पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच्या खासदारांनी गदारोळ सुरूच ठेवला. त्यामुळे कामकाज दुपारी 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. व्यक्तीची खाजगी माहिती गोपनीय राखण्याचा अधिकार मूलभूत अधिकार आहे का याबाबत सर्वोच्च न्यायालयानं नियुक्त केलेल्या 9 सदस्यीय बृहद घटनात्मक पीठासमोर आज सुनावणी होत आहे. ज्येष्ठ वकील गोपाल सुब्रमण्यम यांनी या प्रकरणी युक्तिवाद सुरू केला. जीवन आणि स्वातंत्र्य हे व्यक्तीचे नैसर्गिक अधिकार असून खाजगीपण राखण्याचा अधिकार दिल्याशिवाय हे स्वातंत्र्य अबाधित कसं ठेवता येईल असा सवाल त्यांनी केला. आधार कार्डाच्या वैधानिकतेसंदर्भात सुनावणी करताना सरन्यायाधीश JS Khehar यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय पीठानं काल या संदर्भात 9 सदस्यीय पीठाच्या स्थापनेचा निर्णय घेतला.
1950 आणि 1960 साली दिलेल्या दोन निकालांचा अभ्यास करून हे पीठ निर्णय देईल असं न्यायालयानं सांगितलं. याआधीच्या दोन्ही निकालांमध्ये वैयक्तिक माहिती गोपनीय ठेवण्याचा अधिकार मूलभूत अधिकारांच्या कक्षेत येत नसल्याचं न्यायालयानं म्हटलं आहे. आधार अंतर्गत मागितली जाणारी माहिती व्यक्तीच्या खाजगी अधिकारांचं उल्लंघन करणारी आहे असं याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे. जम्मू काश्मीरमध्ये आज पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन केलं. पूंछ राजौरी पट्ट्यात पाकिस्तानी लष्करानं अनेक गावं आणि भारतीय चौक्यांना लक्ष्य करत उखळी तोफांचा मारा केला. या भडीमारात एक नागरिक जखमी झाला. सकाळी 8:45च्या सुमाराला नौशेरा क्षेत्रातल्या भारतीय चौक्यांवर गोळीबार सुरू झाला. या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली. पाकिस्तानी लष्करानं बालाकोट, धार, लंबीवारी, राजधानी, मनकोटे, संदोटे या गावांना देखील लक्ष्य केलं. काल पाकिस्तानी गोळीबारात 2 भारतीय जवान शहीद झाले तर 6 जण जखमी झाले. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून होणाऱ्या भडीमारामुळे राजौरी जिल्ह्यातल्या शेकडो शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. गेल्या 2 दिवसात या भागातल्या सुमारे 8,000 नागरिकांना या भडीमाराची झळ पोहोचली आहे. दरम्यान काल पोलीस आणि नागरी प्रशासनानं 217 विद्यार्थी आणि 15 शिक्षकांची 3 शाळांमधून सुखरूप सुटका केली. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून सुरू असलेला गोळीबार आणि तोफांच्या माऱ्यामुळे या शाळांमधले हे विद्यार्थी आणि शिक्षक 6 तासांहून जास्त काळ अडकले होते. या सर्वांना बुलेटप्रूफ वाहनं आणि बसमधून सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातल्या वरिष्ठ शास्त्रज्ञांशी चर्चा केली. यावेळी नीती आयोगाचे सदस्य डॉक्टर VK Saraswat, सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार डॉक्टर R Chidambaram आणि विज्ञानाशी संबंधित विभागांचे सचिव उपस्थित होते. वैज्ञानिक संशोधन क्षेत्रात सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती यावेळी पंतप्रधानांना देण्यात आली. विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधन ही देशाच्या प्रगतीची किल्ली आहे असं पंतप्रधान यावेळी म्हणाले. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्राला सरकारचं नेहमीच प्राधान्य राहील असं आश्वासन त्यांनी दिलं. शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टी वाढवण्यासाठी प्रयत्न व्हायला हवेत असं सांगत त्यातूनच देशाला भावी शास्त्रज्ञ मिळतील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. कृषी क्षेत्रात पिकांची गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी शास्त्रज्ञांनी संशोधन करावं अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करामुळे कर आकारणीच्या कक्षांचा विस्तार, इन्स्पेक्टर राजचा शेवट आणि वस्तूंचे दर कमी होणार असल्यानं ही सर्वांसाठीच फायदेशीर बाब असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. जीएसटी प्रणाली जनतेच्या हिताची आहे आणि राज्यांना महसुलाच्या 80% वाटा मिळणार असल्यानं विकासाला आणखी चालना मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मुंबई शेअर बाजारात आज गुंतवणूकदारांनी नव्यानं खरेदी सुरू केल्यानं निर्देशांकात सकाळपासून तेजी आहे. सकाळी 11च्या सुमाराला निर्देशांक 160 अंकांनी वधारून 31,871 अंकांवर पोहोचला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 50 अंकांनी वधारून 9,877 अंकांवर पोहोचला. चलन बाजारात आज आयातदार आणि बँकांनी डॉलर्सची मागणी केल्यामुळे डॉलरच्या तुलनेत रुपया 2 पैशांनी घसरला. आज एका डॉलरची किंमत 64 रुपये 33 पैसे इतकी होती. नागालँडचे नवे मुख्यमंत्री म्हणून TR Zeliang यांचा आज दुपारी 3 वाजता शपथविधी होणार आहे. राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी झेलियांग यांना 22 जुलैपर्यंत बहुमत सिद्ध करायला सांगितलं आहे. आज नागालँड विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याच्या प्रक्रियेला मुख्यमंत्री शुरहोजिली लिजित्सू आज सामोरे गेलेच नाहीत, त्यामुळे विधानसभेचं विशेष सत्र अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलं. विधानसभेचे सभापती इम्ती वापांग या घडामोडीचा अहवाल राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांना पाठवला आहे. त्यानंतर राज्यपालांनी हा निर्णय घेतला. राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना आज बहुमत सिद्ध करायला सांगितलं होतं. या आदेशाला मुख्यमंत्र्यांनी गुवाहाटीच्या उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. मात्र न्यायालयानं लिजित्सू यांची याचिका फेटाळली. मुख्यमंत्र्यांना त्यांच्याच पक्षातल्या बंडखोरीमुळे विश्वासदर्शक ठरावाला सामोरं जाण्याची वेळ आली आहे. वादग्रस्त इस्लामी उपदेशक झकीर नाईक याचं पारपत्र रद्द करण्यात आलं आहे. दहशतवादाला खतपाणी घालण्यासाठी कथित निधी पुरवठा केल्याप्रकरणी NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेसमोर उपस्थित न राहिल्यामुळे त्याच्यावरही कारवाई झाली. NIAच्या विनंतीनंतर परराष्ट्र विभागानं एका आठवड्यापूर्वी कारवाई सुरू केली होती. परराष्ट्र विभागाच्या सूचनेवरून मुंबईच्या विभागीय पारपत्र कार्यालयानं त्याचं पारपत्र रद्द केलं असं परराष्ट्र विभागाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी वार्ताहरांना सांगितलं. NIAनं 18 नोव्हेंबर 2016 रोजी नाईक विरुद्ध गुन्हा नोंदवला होता. NDTV या खासगी वृत्तवाहिनीत अमेरिकेच्या एका दूरचित्रवाणी कंपनीनं 2008 साली केलेल्या 150 दशलक्ष डॉलर्सच्या गुंतवणुकीवर आकारलेला कर योग्य असल्याचं प्राप्तिकर अपील लवादानं म्हटलं आहे. या निर्णयामुळे NDTVकडून कर आणि दंडवसुलीची प्रक्रिया लगेचच सुरू होऊ शकेल. सुमारे 642 कोटी रुपयांच्या या गुंतवणुकीवर 218 कोटींचा कर आकारण्यात आला आहे. तसंच यावरचा दंड 436 कोटी रुपये इतका आहे. NDTVनं या निर्णयाबाबत आश्चर्य व्यक्त केलं आहे. लवादानं या प्रकरणात आर्थिक गैरव्यवहार झाला नसल्याचं मान्य केलंय, मात्र तरीही दंड आकारणं योग्य ठरवणं म्हणजे अतिशय घाईत घेतलेला निर्णय असल्याचं वाहिनीच्या सूत्रांनी सांगितलं.
कला आणि शारीरिक शिक्षण विषयाच्या शिक्षकांच्या मागण्यांचा सकारात्मक विचार करण्यात येईल असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिलं आहे. महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि शारीरिक शिक्षण महासंघाच्या शिष्टमंडळानं तावडे यांची भेट घेतली. त्यावेळी कला, क्रीडा, कार्यानुभव या विषयांसंदर्भात उपस्थित झालेल्या प्रश्नांबाबत तावडे यांनी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. कला आणि शारीरिक शिक्षण विषयाच्या तासिका 1 तास वाढवण्याबाबत विचार केला जाईल, तसंच शाळांमधल्या इयत्तानिहाय विद्यार्थ्यांची पटसंख्या कमी झाली नाही तर शिक्षक अतिरिक्त होणार नाहीत असं तावडे यांनी सांगितलं. या विषयांचे शिक्षक निवृत्त झाल्यानंतर ते पद कमी होणार नाही याची काळजी घेतली जाईल, याबाबत शासन पातळीवर लवकरच कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासनही तावडे यांनी यावेळी दिलं. राज्यात एकीकडे शिवसेना मंत्रिमंडळात आहे तर दुसरीकडे आंदोलन करते, जनतेच्या प्रश्नांच्या नावाखाली हा ढोंगीपणा सुरू आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी केली आहे. ते काल ठाणे इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. आपण सरकारमध्ये असलो तरी सरकारशी सहमत नाही असं दाखवून दुटप्पीपणा करू नका असा सल्ला त्यांनी शिवसेनेला दिला. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाबाबत भूसंपादनासाठीची रक्कम देण्याचं काम जिल्हाधिकारी पातळीवर होण्यासारखं असताना शिवसेनेचे मंत्री एकनाथ शिंदे यांनी करारावर सही का केली असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज्यातल्या शेतकऱ्यांची नेमकी कर्जमाफी किती झाली हे स्पष्ट नाही. वस्तू आणि सेवा करामुळे केंद्र सरकार निधी देत नाहीत, अशात शिवसेना आणि भाजपामधल्या कुरघोड्या नित्याच्याच आहेत असं अजित पवार म्हणाले. तत्पूर्वी काल ठाण्यात झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातही त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, माजी मंत्री गणेश नाईक तसंच जितेंद्र आव्हाड उपस्थित होते. मुंबईत आझाद मैदानासमोर झालेलं हिंसक आंदोलन आणि पोलिसांवरच्या कथित हल्ल्यांच्या निषेधार्थ रझा अकादमीच्या विरोधात काढलेल्या मोर्चाबद्दल मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि इतर पदाधिकाऱ्यांविरोधातला खटला आणि प्रथम माहिती अहवाल मुंबई उच्च न्यायालयानं रद्द केला आहे. 21 ऑगस्ट 2012 रोजी जमावबंदीचा आदेश असतानाही मनसेनं गिरगाव ते आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढला. या नियमभंगाबद्दल पोलिसांनी मनसे नेते शिरीष सावंत आणि इतर पदाधिकाऱ्यांविरोधात प्रथम माहिती अहवाल दाखल केला होता. तर न्यायालयात आरोपपत्र दाखल करताना राज ठाकरे यांच्यासह अनेकांना आरोपी केलं होतं. हे आरोपपत्र घटना घडल्यावर 2 वर्षांनंतर दाखल झाल्यानं हा खटला चालवता येत नाही असा युक्तिवाद मनसेच्या वतीनं करण्यात आला. हा युक्तिवाद ग्राह्य मानत न्यायालयानं खटला रद्द केला. कोल्हापूरच्या जयप्रभा स्टुडिओच्या जागेपैकी काही भाग सांस्कृतिक वारसा म्हणून जाहीर करण्याच्या विरोधात दाखल केलेला खटला ज्येष्ठ गायिका लता मंगेशकर यांनी मागे घेतला आहे.
राज्य सरकारनं 29 फेब्रुवारी 2012 रोजी अधिसूचना काढून जयप्रभा स्टुडिओचा समावेश कोल्हापूर शहरातल्या सांस्कृतिक वारशांच्या यादीत केला होता. या निर्णयाला या स्टुडिओच्या मालक असलेल्या लता मंगेशकर यांनी विरोध केला होता. त्याविरोधात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र उच्च न्यायालयानं ती याचिका फेटाळल्यावर त्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या सोमवारी ही याचिका सुनावणीसाठी न्यायालयासमोर आल्यावर मंगेशकर यांना याचिका मागे घेण्याची इच्छा असल्याचं त्यांच्या वकिलांनी सांगितलं. मुंबईच्या पूर्व किनारपट्टीवर पर्यटनाच्या दृष्टीनं व्यापारी आणि मनोरंजनाच्या सोयी उपलब्ध करण्यासाठी नव्या पायाभूत सुविधांच्या आराखड्याचा मसुदा तयार करण्यात आला आहे, असं मुंबई पोर्ट ट्रस्टचे अध्यक्ष संजय भाटिया यांनी सांगितलं आहे. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या विकासामुळे निर्माण झालेल्या व्यावसायिक संधी या विषयावर इंडियन मर्चंट चेंबर्समध्ये आयोजित कार्यक्रमात काल ते बोलत होते. या महत्त्वाच्या बंदरांचं रूपांतर आकर्षक अशा व्यापारी आणि मनोरंजन केंद्रामध्ये करण्याचं उद्दिष्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. यासाठी या ठिकाणी क्रूझ टर्मिनल, फेरी सेवा, अंतर्गत जलवाहतूक, समुद्राचं दर्शन घडवणारे पादचारी मार्ग, जलक्रीडा, तरंगते उपहारगृह, मनोरंजन केंद्र, सागरी वस्तू संग्रहालय अशा विविध सुविधा उभारण्याची योजना तयार करण्यात येत आहे, अशी माहिती भाटिया यांनी दिली. बुलडाणा जिल्ह्यातल्या सुटाळखुर्द गावच्या महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून रोजगार निर्मिती केली आहे. कलादालन या महिला बचत गटानं कागद, प्लायवूड, रेशीम अशा वस्तूंपासून विविध गृहोपयोगी वस्तू बनवल्या आहेत. अत्यंत उत्कृष्ट अशा वस्तूंना परिसरात बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. मात्र या बचत गटाच्या उत्पादनाला सर्वत्र बाजारपेठ उपलब्ध होण्यासाठी शासनानं सहकार्य करावं, अशी मागणी गटाच्या अध्यक्ष सविता देशमुख यांनी केली आहे.
बचत गटाद्वारे आम्ही पेपर क्विलिंगच्या विविध वस्तू तसेच ॲक्रेलिकच्या विविध वस्तू आणि प्लायपासून बनवलेले शोभेवंत ताटं, लोकरीपासून बनवलेल्या विविध प्रकारच्या वस्तू आणि तसेच महिलांना परिधान करता याव्या अशा रेशीम ज्वेलरी उत्कृष्ट प्रकारे आमच्या कलादालन या बचत गटाने बनवलेले आहे आणि त्याचा खामगावमध्ये आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि असाच प्रतिसाद आम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर मिळावा आणि शासनाने योग्य ती मदत आम्हाला उपलब्ध करून द्यावी.
शेतकऱ्यांना शेतीमध्ये लाख मोलाची मदत करणारे सर्जाराजा म्हणजेच त्यांच्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त होते ती पोळ्याच्या दिवशी. या दिवशी बैलांच्या प्रतिकृतीची पूजा केली जाते आणि या प्रतिकृती तयार करण्याची परंपरा आजही नाशिकमध्येही टिकून आहे.
आधुनिक युगातही जुन्या नाशकातल्या कुंभारवाड्यात मातीचे बैल तयार करण्याची परंपरा टिकून आहे. कुशल कारागिरांची चौथी पिढी हे काम करत आहे. कुंभारवाड्यातली 10 ते 15 कुटुंब दरवर्षी हे काम करत असतात. हे बैल तयार करण्यासाठी साधी काळी माती, शेण आणि विविध प्रकारच्या रंगांचा वापर केला जातो. नाजूक आणि कौशल्याचं असलेलं हे काम जास्त काळ चालणारं आणि कष्टाचं असल्यानं आर्थिकदृष्ट्या न परवडणारं होत आहे.
3 पिढीपासून हा व्यवसाय. त्याच्यानंतर पहिलं आम्हाला सगळं फुकट भेटायचं, आता सगळं विकत घ्यावं लागतं. 500 रुपये टेम्पो मातीचा आहे, परत शेणाची पाटी 25-30 रुपये आहे, त्याच्यानंतर कलरला जवळजवळ 1000-1200 रुपये लागत्या. तेवढ्या म्हणजे किती लई झालं तर 2-2,500 बैल रंगवणं होतं, याच्याशिवाय काही होत नाही.
मात्र तरीही मातीच्या बैलांना साकारण्याचं कौशल्य नवी पिढी आवडीनं आत्मसात करत आहे. कुंभारवाड्यात घरोघरी मातीचे बैल बनवण्याचं काम सुरू असून सुमारे 80,000 छोटे बैल तयार झाले आहेत. त्यांच्या रंगरंगोटीचं काम अद्याप बाकी आहे. शहरी भागात या मातीच्या बैलांना विशेष मागणी असून त्यांची विक्री कारागीर स्वतः आणि व्यापाऱ्यांमार्फत करतात. घाम गाळून धान्य पिकवणाऱ्या बळीराजाला मदत करणाऱ्या सर्जा राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे मातीचे बैल उपयुक्त ठरतात. याच भावनेतून हे मातीचे बैल तयार करण्याची कला हे कारागीर जोपासत आहेत.
हळदीवरच्या वस्तू आणि सेवा करामुळे राज्यातल्या हळद व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याचं चित्र आहे. हळदीला जीएसटीमधून वगळावं किंवा यावर एकच कर लागू करावा अशी मागणी या व्यापाऱ्यांनी राज्य सरकारकडे केली आहे. हळदीची जागतिक व्यापारपेठ म्हणून ओळख असलेल्या सांगलीतल्या व्यापाऱ्यांनी हळदीचे सौदे बंद केले आहेत. यामुळे सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमधला हळद व्यापार ठप्प झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून हे सौदे बंद असल्यानं व्यापार समितीमध्ये सुमारे 1 लाख पोती माल पडून आहे. हळद खरेदी करताना व्यापाऱ्यांना दलाली, हमाली, लेवी तसंच कंटेनर या सेवांवरही जीएसटी कर द्यावा लागत असल्यानं हळद व्यापारी चिंतेत आहेत. यावर्षी राज्यात हळदीचं चांगलं आणि दुप्पट उत्पादन झालंय. याशिवाय हळदीला दरही चांगले आहेत. त्यामुळे संभाव्य नुकसान टाळण्यासाठी सरकारनं हळदीवरच्या जीएसटीचं धोरण स्पष्ट करावं असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
हळद ही एक अशी वस्तू आहे की ती 100% शेतीमाल आहे आणि ती शेतीमाल असल्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटनं शेतीमालाला 100% वगळल्यानंतर हळदीला यामध्ये जे घेतलं गेलेलं आहे तो एक नकळत नाराजीचा सूर आहे. ज्यावेळी एखाद्या आडत्याकडनं आम्ही हळद खरेदी करतो, ती हळद ज्यावेळी आम्हाला त्यांचं बिल येत असतंय त्या पूर्वीच्या पद्धतीप्रमाणे न करता आता खरीददाराकडूनच ते कमिशन घेतलं जातंय. या गोष्टी समजायला तयार नाहीत. नेमका कशा पद्धतीनं आम्ही आडत्याकडनं बिलं घ्यायची, खरीददाराकडनं घेतल्यानंतर ती कशी करायची.
फिरतं विज्ञान प्रदर्शन म्हणून ओळखली जाणारी सायन्स एक्सप्रेस आज मुंबईत दाखल झाली. परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि भाजपा आमदार राज पुरोहित यांनी या गाडीचं मुंबईत स्वागत केलं. यावेळी शालेय विद्यार्थी उपस्थित होते. या एक्सप्रेसचा मुक्काम 22 जुलैपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं फलाट क्रमांक 10 वर असून हे फिरतं प्रदर्शन सकाळी 10 ते संध्याकाळी 5 यावेळेस सर्वांसाठी विनामूल्य खुलं आहे. 16 डब्यांच्या या गाडीत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी विशेष उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हवामान बदलामुळे निर्माण झालेली वैश्विक आव्हानं यावर यंदाच्या प्रदर्शनाचा भर आहे. 17 फेब्रुवारीपासून या गाडीची सफर सुरू झाली असून 8 सप्टेंबरपर्यंत देशभरातल्या 68 ठिकाणी ही गाडी आपला मुक्काम करणार आहे. दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या महिला जागतिक हॉकी लीग उपांत्य फेरी स्पर्धेत भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. उपांत्यपूर्व सामन्यात इंग्लंडनं भारताला 4-1 असं हरवलं. इतर उपांत्यपूर्व सामन्यांमध्ये अमेरिकेनं जपानला 1-0, अर्जेंटिनानं आयर्लंडला 2-1 असं नमवलं. यजमान इंग्लंडनं शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या थरारक उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेला 2 गड्यांनी नमवत महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. ब्रिस्टॉल इथं काल झालेल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं ठेवलेलं 219 धावांचं आव्हान इंग्लंडनं शेवटच्या षटकात चौथ्या चेंडूवर पार केलं. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करत आफ्रिकेनं 50 षटकात 6 बाद 218 धावा केल्या. या आव्हानाचा पाठलाग करताना आश्वासक सुरुवात करूनही मोक्याच्या क्षणी पटापट गडी बाद झाल्यानं सामना रंगतदार अवस्थेत पोहोचला होता. मात्र 50व्या षटकातल्या चौथ्या चेंडूवर खणखणीत चौकार ठोकत अन्या श्रुबुसले हिनं इंग्लंडला विजय मिळवून दिला. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया हा दुसरा उपांत्य सामना उद्या होणार असून यांच्यातल्या विजेत्याशी येत्या रविवारी लॉर्ड्स इथं अंतिम सामना होईल. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. गडचिरोलीत कालपासून सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे जिल्ह्यातल्या बहुतांश भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पर्लकोटा नदीला पूर आला असून पुराचं पाणी भामरागड गावात शिरल्यानं बाजारपेठ आणि निवासी घरं पाण्याखाली बुडाली आहेत. पुरामुळे परिसरातल्या 100 गावांचा संपर्क तुटला आहे. देसाईगंज इथं मासेमारी करण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचा नाल्याच्या पुरात वाहून गेल्यानं मृत्यू झाला. गोसीखुर्द धरणाचे दरवाजे अर्ध्या मीटर उघडण्यात आले आहेत आणि त्यातून 2126 क्युसेक्स पाणी सोडण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यातही सर्वत्र पावसाची संततधार सुरू आहे. चंद्रपुरात काल रात्री रिमझिम पाऊस झाला. अकोला, नांदेडमध्ये काही भागात काल हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला.
सिंधुदुर्गमध्ये सर्वत्र ढगाळ वातावरण असून अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. जिल्ह्यातल्या तिलारी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून त्यामुळे 3 गावांचा संपर्क तुटला आहे. ठाण्यातही अधूनमधून मध्यम पाऊस होतोय. पालघरमध्ये हलका पाऊस होतोय. बुलढाण्यात रात्री तुरळक स्वरूपाचा पाऊस झाला. सध्या मात्र ढगाळ वातावरण आहे. भंडाऱ्यात रात्री काही काळ मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस झाला. अमरावतीत रात्रभर मुसळधार पाऊस झाला. आताही रिमझिम सुरूच आहे. रत्नागिरी जिल्ह्यातही पावसाची संततधार सुरू आहे. येत्या 2 दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकरी समस्या आणि गोहत्येवरून होणारा हिंसाचार या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ, कामकाज दोनदा तहकूब. केंद्र सरकार प्रत्येक मुद्द्यावर चर्चेसाठी तयार असल्याचं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांची स्पष्टोक्ती. व्यक्तीची खाजगी माहिती गोपनीय राखण्याचा अधिकार मूलभूत अधिकार आहे का, याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या बृहत घटनापीठाचा निर्णय आज अपेक्षित. जम्मू काश्मीरातल्या पुँछ राजौरी भागातली अनेक गावं आणि लष्करी चौक्यांना लक्ष्य करत पाकिस्ताननं केला उखळी तोफांचा मारा. जीएसटीमुळे कर आकारणीच्या कक्षांचा विस्तार, इन्स्पेक्टर राजचा शेवट आणि वस्तूंचे दर कमी होणार, अरुण जेटली. नागालँडचे नवे मुख्यमंत्री म्हणून TR Zeliang यांचा आज शपथविधी. आणि कला आणि शारीरिक शिक्षण विषयाच्या शिक्षकांच्या मागण्याचा सकारात्मक विचार करण्याचं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं आश्वासन. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.